ज्यांना बनवायचे होते त्यांचे बनवून झाले. आपल्या हक्काच्या N.A. प्लॉटमध्ये आपल्या स्वप्नातील सुंदर घर. मुख्य म्हणजे हा प्रोजेक्ट नाशिक त्र्यंबक रोड टच असून संदीप युनिव्हर्सिटी व सपकाळ युनिव्हर्सिटी व इस्पिलियर हेरिटेज या स्कूल या सर्व शिक्षण संस्थाच्या अगदी जवळ आहेत. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, अंजनेरी हे सर्व प्रसिद्ध धार्मिक ठिकाण आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहेत. मुख्य म्हणजे आपला प्रोजेक्ट महिंद्रा लॉजिस्टिक व 60 फुटी नाशिक बायपास रिंग रोडला लगत आहे. अम्युनिटीज बघायचं म्हटलं तर आपल्या प्रोजेक्टमध्ये 9 मीटर, 12 मीटर WBMचे उच्च प्रतीचे रस्ते देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत व tree plantation, drainage line, water connection, demarcation, plot numbering व देखील दोन ओपन स्पेस देखील देण्यात आलेले आहेत. प्रोजेक्टमध्ये प्लॉट साईज जर बघायचं म्हटलं तर तुम्हाला 75 वारापासून मॅक्सिमम 500 वारापर्यंत प्लॉट अवेलेबल आहे व त्वरित खरेदी व स्वतंत्र सातबारा देखील उपलब्ध आहेत. तर मग हो नाशिककर, मग वाट कसली बघताय? आत्ता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि तुमच्या स्वप्नातील सुंदर घर इथे साकार करा. धन्यवाद.